बंजारा समाजासाठी एकवटला मराठा बांधव. मराठा समाजास हैदराबाद गॅजेट प्रमाणे दिलेले आरक्षण प्रमाणेच बंजारा समाजाचा एस टी मिळावे आरक्षण. बंजारा समाजास एसटीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन. बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी गंगाखेड येथील सकल मराठा बांधवांच्या वतीनं आज रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. मनोज जरांगे यांच्या मागणीनं हैदराबाद राजपत्राच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असतानाच आता याच हैदराबाद गॅजेटला प्रमाण मानून बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती अर्थात एस टी श्रेणीत समावेश करावा अशी मागणी चांगलीच जोर धरू लागली आहे. बंजारा समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर, parbhani, नांदेड, जालना, बुलढाणा, जळगाव आणि बीड अशा जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं मोर्चे काढले जात आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करून न्यायालयात जाण्याचा इशाराही बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. बंजारा समाजाला आता सकल मराठा बांधवांच्या वतीनं पाठिंबा दिला जात आहे. हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधूनच आरक्षण देण्यात यावे अशी मागणी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळेस मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळावं यासाठी जो जी आर काढला आणि हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, त्या संदर्भात या ठिकाणी लमानी समाजाला, बंजारा समाजालाही या ठिकाणी एस टीतून आरक्षण मिळू शकतंय असं त्या गॅजेटियरमध्ये लक्षात आल्यानंतर ला बंजारा समाजानं या ठिकाणी उठाव केला आणि मनोज जरांगे पाटलांनाही त्या मागणीला समर्थन दिलेलं असल्यामुळं गंगाखेड तालुक्याच्या वतीनं, सबंध मराठाच्या वतीनं या ठिकाणी बंजारा समाजाला या ठिकाणी एस टीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आज गंगाखेड तहसीलला या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन या ठिकाणी प्रशासनाला त्यांनी आमची मागणी कळवावी हीच विनंती या ठिकाणी आम्ही केली आणि बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण द्यावं या ठिकाणी सबंध गंगाखेड तालुका असेल किंवा महाराष्ट्र असेल, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आमचा पूर्ण पाठिंबा बंजारा समाजाला या ठिकाणी आम्ही दर्शवलेला आहे. दुसरा विषय असा आहे की लक्ष्मण हाके जे स्वतःला प्राध्यापक म्हणून या ठिकाणी संबोधतात, त्यांची डिग्री ही ख्याली आहे का त्यांनी मिळवलेली ह्याच्याबद्दल थोडी शंका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण की कालचं त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे मराठा समाजाच्या आमच्या मायाबहिणीबद्दल जे वक्तव्य केलं आहे ते वक्तव्य वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. त्या वक्तव्याला आम्ही त्या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. आम्ही जात म्हणून ते प्रवर्ग म्हणून त्या ठिकाणी ओबीसीमध्ये या ठिकाणी आम्ही गेलेलो आहेत. त्याच्यामुळं आत्तापर्यंत जेवढे ओबीसीमध्ये होते, जेवढ्या जाती होत्या त्यांच्या आत्तापर्यंत काही बेटी व्यवहार रोटी व्यवहार झालेले नाहीत. त्याच्यामुळे मराठा समाजानंच त्यांच्यासंग रोटी आणि बेटी व्यवहार करावा हे प विधान चुकीचं त्या ठिकाणी हाके साहेबांनी केलेलं आहे आणि दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. एवढं आंदोलन दोन वर्ष आमचं चाललं, पण आमचा कधी हटका धनगर समाज समाजासोबत कुठलाही या ठिकाणी आमचा कुठलाही या ठिकाणी काहीच म्हणजे आत्तापर्यंत कुठलं भांडण झालं नाही की कुठला वाद झालेला नाही. पण या अशा नेत्यांमुळं या ठिकाणी समाजा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम लक्ष्मण हाक्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही तात्काळ या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना या ठिकाणी अटक करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं नो निवेदन देखील आम्ही या ठिकाणी या ठिकाणी पोलीस स्टेशनला देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जाणार आहोत.
लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.